आमच्या मरणालाही शांतता नाही, ही आर्त भावना आहे अकोला जिल्ह्यातील हिरपूर ग्रामस्थांची. नाल्याच्या घाण पाण्यातून अंत्ययात्रा नेताना माणुसकीही लाजून जाते. आजही या गावात स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता नाही आणि प्रशासन अजूनही झोपेतच आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर गावात सध्या भीषण उन्हाळ्याचे चटके सुरू आहेत. याच काळात गावातील गजानन पंदेकर यांचे निधन झाले. अंत्ययात्रेसाठी गावकऱ्यांना नाल्याच्या घाण पाण्यातून वाट काढत स्मशानभूमीकडे जावे लागले. या मार्गावर पायवाट सुद्धा नाही. वाहणाऱ्या नाल्यांमुळे अंत्यसंस्कार करणंही संकट बनलं आहे. गावातील वृद्ध महिला आणि लहान मुलांना घाण पाण्यातून तुडवत मरणालाही सन्मान मिळावा लागतोय. ग्रामस्थ म्हणतात, निवडून दिलेले पदाधिकारी फक्त राजकारणात गुंतलेत, गावाच्या मूलभूत गरजांकडे कोणी लक्ष देत नाही. एका ज्येष्ठ नागरिकाने थेट प्रश्न केला आहे, आमचं मरण सुद्धा जर सन्मानाने होत नसेल तर जिवंतपणी कोणता न्याय मिळणार?
स्मशानभूमी येताना जाताना खूप त्रास होत आहे, तरी नेत्या पुढाऱ्यांनी आम्हाला स्मशानभूमीसाठी थोडा आधार पुरवठा करावी अशी हिरपूर गावात करताना अशी विनंती आहे. त्यांना निवेदन दिलेले आहे. नेहमी कोणताही व्यक्ती गेला की आम्ही त्यांना निवेदन करतो, पण आमच्या निवेदनाला ते नेहमी टाळ करतात अशी गावकऱ्यांची विनंती आहे.
महिलांनी देखील प्रशासनाला सवाल केलाय. पुरुष मंडळींनाही तिथे पोहोचणं कठीण जातं, तर आम्हाला कशा अवस्थेतून जावं लागतं हे तरी पहा.
आपण पाहता की हिरपूर या गावात आणि सांजापूर इथं दोन्ही ठिकाणचे अंत्यसंस्कारासाठी प्र प्रेतयात्रा आणल्या जाते. प्रेतयात्रा आणताना मधात नाला असल्याच्यानं तिथून या काठावर यायला बराच टाईम लागते किंवा पाणी असते, त्या पाण्यातून जाता येता येत नाही. आणि त्या प्रेताला कसं आणावं, चार पाच माणसं लागतात, एखादा धरायला पाहिजे जे असते टिटवं. तर हे सगळं काम कोणीतरी पुढाऱ्यानं करून आम्हाला ते रस्ता करून द्यावं अशी मी आम्हा सर्वांच्या वतीनं विनंती करतो. आणि खरंच तुम्ही पहा भाऊ, यांना दाखवा की बुवा त्या नाल्यातून येताना काय व्यथा होते नेमकं. तर टोंगाभर पाणी आहे, मृत्यू झाला तर उन्हाळ्यात तर खूप त्रास होते, पावसाळ्यात त्रास होते.
आजचा अंत्यसंस्कार एका गरीब व्यक्तीचा होता, पण या परिस्थितीने अख्ख्या गावाला वाकुल्या दाखवल्यात. स्मशानभूमीचा प्रश्न जुना आहे, परंतु कुणाचं लक्ष नाही. पावसाळा आला की परिस्थिती आणखी भयंकर होते. हिरपूर ग्रामस्थांचा सवाल थेट माणुसकीच्या मूलभूत गरजांवर आहे. मरणातही जर सन्मान नसेल तर आयुष्यभर काय अपेक्षा ठेवायची? प्रशासनाला आता केवळ ऐकायचं नाही तर कृती करावी लागेल.